यानंतर आजचे वक्ते पर्वते सर यांना सुद्धा ग्रामगीता देऊन आदरणीय भाऊ त्यांचं स्वागत करतील. आदरणीय निलेशजी पर्वते आजचे जे वक्ते होते यांचं सुद्धा स्वागत आदरणीय भाऊ करणार आहे. काही वेळातच या ठिकाणी तुपकर साहेब देखील पोहोचत आहेत. यानंतर महादेवरावजी जानकर साहेब, सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करावं. ते या ठिकाणी आपले विचार मांडतील अशी मी आदरणीय साहेबांना विनंती करतो.
आज माननीय प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माझे मित्र बच्चूभाऊ कडू यांच्या बेमुनत अन्नत्याग आंदोलनासाठी मी एक राष्ट्रीय समाज पक्षाचा अध्यक्ष म्हणून त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलोय आणि या राज्य सरकारला जाग आली पाहिजे. बांधवांनो, बच्चू कडू असेल, राजू शेट्टी असतील किंवा आम्ही महादेव जानकर असेल, आम्ही तुमच्या शेतकरी चळवळीतून बांधावरून तयार झालेले नेते आहोत. या राज्य सरकारला आमचं म्हणणं आहे, जो वादा तुम्ही दिला होता तो वादा पूर्ण करा. तुम्ही समजू नका की आमचं ट्रिपल इंजिन आहे, डबल इंजिन आहे, पण त्या इंजिनाला वंगण लावण्याचं काम आम्हीच केलं, ते वंगण काढून घ्यायचं देखील काम आम्हालाच करावं लागेल, हे विसरता कामा नये. काय आमची मागणी आहे तर शेतकऱ्याचा सातबारा कोरा करतो असं तुम्हीच म्हणला होता, तुम्हीच म्हणला होता, त्या शब्दाला जागलं पाहिजे. अरे तुम्ही हिंदू हिंदू म्हणता, रामाची बंदर बांधता, राम ठाकरे आत्महत्या करत असाल तर त्याच्यावर लक्ष देत नाही. आम्ही बी हिंदूचीच पोर आहे ना. हिंदूच्या नावाखाली मलिता खाण्याचं पाप हे राज्य आणि केंद्र सरकार करताय. माझी तुम्हाला विनंती आहे, बच्चूभाऊ हा चळवळीतला नेता आहे. आम्ही सत्तेच्या पाठीमागं चिकाटलेली गोचीड नाही, तर सत्तेच्या खुर्च्या हडवणारी माणसं आम्ही आहोत, हे विसरता कामा नये. राज्य सरकारनं ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे की शेतकऱ्याचा सातबारा कोरा, दिव्यांगांच्या दृष्टीनं तीच बोंब, मेंढपाळांच्या दृष्टीनं तीच तक्रार, वंचिताच्या दृष्टीनं तीच अवस्था, आदिवासीचं बजेटचं चोरी, SCच्या बजेटची चोरी. अरे मग धंदा कोणाचा चाललाय? आम्ही म्हणलो नव्हतो शक्ती मार्ग बनवा, आम्ही म्हणलो नव्हतो समृद्धी मार्ग बनवा. तुम्हाला साध्या शेतकऱ्याच्या नागरिक देण्यासाठी पैसे नसतील आणि करोडो रुपयाचा भ्रष्टाचार करण्यासाठी मेट्रो काढता. मेट्रो जरूर काढा, पण आमच्या आया बहिणीचं शेतकऱ्याचा पहिला प्रश्न सोडण्याचा प्रयत्न करा. हे devendrfadniwsला मी इशारा देण्यासाठी आलेलो आहे. तुम्ही जर हे लवकर तयार करत नसाल तर बच्चू भाऊ, राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं शेतकरी दिंडी यात्रा आम्ही गडचिरोली ती मुंबई काढण्याचा प्रयत्न करतोय आणि तुम्हालाच पाठिंबा देऊन तुमचा हात मजबूत कसं करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून आमचं सरकारला म्हणणं आहे, <clears throat> त्यांना घमेंड आहे, चोऱ्या मोऱ्या करून EV मशीनचा घोटाळा करून आम्ही सरकार आणू, पण ते होणार नाही आता इथून पुढं. जनतेच्या दारात आम्ही जाऊ, जनतेला समजून सांगू हे खोटारडे कसं आहेत, खोटेपणा कसा करतात, लोकांना कसं भाडवतात. यांना पक्ष फोडायला वेळ आहे, पण शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्यासाठी वेळ नाही. ह्यांची चढावड चालली आहे, ह्याचा माझे आमदार फोडायचा का त्याचा माझे आमदार फोडायचा आहे. म्हणून सरकारला आमचं म्हणणं आहे, हे वनवा आहे, बच्चू भाऊनं वनवा पेटवलाय संत तुकडोजी महाराजांच्या भूमीनं. वनव्याचं रूपांतर आगीत करायच्या भानगडीत पडू नका. आम्हालाही पश्चिम maharashtra, मराठवाडा असेल किंवा कोकणवर <clears throat> जनतेच्या दारात जाऊन यत्न करावा लागल आणि तुमच्या विरोधात एल्गार करावा लागल. त्यामुळे लवकरात लवकर राज्य सरकारनं दखल घेऊन आमच्या ज्या ज्या बच्चू भाऊच्या मागण्या आहेत, त्या आमच्या मागण्या आहेत, जनतेच्या मागण्या आहेत, गोरगरिबांच्या मागण्या आहेत, त्या पुऱ्या करण्याचं काम करावं. तुम्हाला घमेंड आहे की बाबा आम्ही 4 वर्ष असंच करू, रेटत नेऊ, आंदोलन करण्याचे आंदोलन गाडू, बिलकुल नाही. स्वातंत्र्य घेताना 4-5 लोकच होती, स्वातंत्र्याची चिनगरी झाली. आम्हाला स्वातंत्र्य वीर बनवून देऊ नका, हे राज्य सरकारला आमचा इशारा आहे. ये तो झाकी है और कुछ बाकी है. त्यामुळं राज्य सरकारनं लवकरात लवकर निर्णय घेऊन सोयाबीनच्या दराची काय अवस्था, तुम्हीच बोलला होता, 7-12 कोरा करतो तुम्हीच बोलला होता. लाडक्या बहिणींना पैसे देत होतो, त्याचं क्रमेंट बदललं, त्याचं प्रमाण काय झालं? आदिवासीचा फंड असेल, ओबीसीचा फंड असेल, <clears throat> यांचं फंड कुठं जातात? मोठे मोठे प्रोजेक्ट घेतात, करोडोची एजंट पैसा मिळवतात आणि ते भानगड काय, यांचे मंत्री हिंदू मुसलमान वाद लावतात. मुसलमान बी आमचा दोषी नाही, दलित बी आमचा नाही. अरे हिंदू आम्ही म्हणता आणि सरकार तुम्ही चालवता का? म्हणजे आम्ही कोण आहे? पण हिंदूच्या नावाखाली सुद्धा बदबडलं जातं. अशा मंत्र्यापासून सावध जनतेनं राहिलं पाहिजे. शेतकऱ्यानं, कष्टकऱ्यानं, माझं तुम्हाला अपील आहे, ही माणसं आपल्याला सत्तेपासून वंचित ठेवण्यापासून, अधिकारापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न करतात. यांनी परवा पार्लमेंटरी कमिटी आली, माझ्या पक्षाला मान्यता असल्यावर मला बोलवलं, म्हणले वन election वन नेशनच्या बद्दल भूमिका काय? आम्ही म्हणलं वन नेशन वन एज्युकेशन करा आणि नंतर वन election ची भाषा करा. ही लोकं आपल्याला गुमराह करण्याचा प्रयत्न करतात. या गुमराहबाजीपासून, जुमलेबाजीपासून <coughs> NDAचं सरकार असेल, भारतीय जनता पार्टीचं सरकार, हे लबाड सरकार आहे, लबाड. या लबाडांना घरी बसवा ही विनंती करण्यासाठी तुम्हाला आलोय बांधवांनो, विनंती करण्यासाठी आलोय. बच्चू भाऊ, आमची तुमची चूक झाली, आमची चूक झाली, आम्ही त्यांना सत्तेत आणलं.
ही आमची चूक झाली. जनतेची माफी मागून सांगतो, सत्तेतून त्यांना हलवण्यासाठी आम्ही आमच्या देहाचा अग्निकुंड केल्याशिवाय आम्ही शांत राहणार नाही. जनतेनं तुम्ही आम्हाला साथ द्यायची प्रयत्न करा, साथ द्यायचा प्रयत्न करा, एवढीच आमची विनंती आहे. आमचं स्वतःसाठी नाही, बच्चू भाव स्वतः भावसाठी नाही, महादेव जानकर स्वतःसाठी काय करणार नाही, करल ते सामान्य जनतेसाठी, शेतकऱ्यासाठी, वंचितसाठी आम्ही लढा द्यायचा प्रयत्न करू. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, या गोष्टीला लढेला यश द्या. हे यश मोठं जाणार आहे. आम्ही रान पेटवणार आहे, काळजी करू नका. नुसतं विदर्भातच नाही, पश्चिम maharashtra देखील पेटला जाईल, मराठवाडा देखील पेटला जाईल आणि कोकणात देखील ह्याची धग पोचवल्याशिवाय राहणार नाही. हे सांगण्यासाठी मी आज आलोय विदर्भातल्या जनतेला. माझी तुम्हाला विनंती आहे. त्यांचं म्हणणं आहे आमचं वरचं सरकार, अरे हायवे बनवलं म्हणजे समाजाची प्रगती होणार नाही. जरूर हायवे बनवा, पण हायवे बनवत बनवत आमच्या शेतीला दर द्या ना, दामाला पैसा द्या, सातबारा कोरा करा. ही आमची तो माफक मागणी आहे. आधी दिव्यांगाची अवस्था काय आहे? बजेट देताय, महामंडळ बनवताय आणि तिथलं पैसे लॅप्स करताय. म्हणजे एवढं आम्हाला समजत नाही का? I am also the cabinet minister of one times in maharashtra. राज्य कसं चालवायचं आणि राज्य कसं करायचं हे आम्हाला माहीत आहे चांगलं. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे जनतेला, जनतेनं उग्र आंदोलनाच्या रूपांतर स्वातंत्र्याची चळवळ जशी उभा राहिली तशी आज शेतकऱ्याचा लढा बच्चू भाव तुमच्या नेतृत्वात उभा करण्याचा आम्ही प्रयत्न करू. जिथं जिथं लागेल तिथं आम्ही कमी पडून देणार ना. हे आम्ही इशारा सांगतोय. बच्चू कडूची तब्येत 3 किलो वजन कमी झालेलं आहे, बीपी वाढलेला आहे. राज्य सरकारला जर मस्तीच असाल तर तुमचा बीपी वाढवाय देखील हा महादेव जानकर तयार आहे, हे विसरता कामा नये. तुम्ही त्या भ्रमात राहू नका. लग्नाला जायला तुमची हेलिकॉप्टर आहेत. प्रेक शेतकऱ्याच्या नेत्याचा पोरगा 4 दिवस बसल्यानंतर तुम्ही मिनिस्टर म्हणून जर यायचं लायकीच नसाल तर तुम्ही शेतकरी विरोधी आहात, हे आम्ही डिक्लेअर करू इच्छितो. हे राज्य सरकार शेतकऱ्याच्या विरोधातलं आहे, शेतकरी भांडवलदारांचं सरकार आहे, अदानी अंबानीच्या हिताचं सरकार आहे, हा आमचा दावा आहे. जास्त काळ तुमची सत्ता चालणार नाही. आम्ही बी फार त्याच गावचा आहे, ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या आम्ही आहे. तुम्ही काळजी करू नका. तुम्ही ज्या वाम मार्गाने सरकार आणलंय ते सरकार घालण्याची देखील किल्ले आमच्याजवळ आहे, ती देखील घालवू शकतो. म्हणून राज्य सरकारला आमचा इशारा आहे, ज्या ज्या मागण्या आमच्या माफक आहेत <clears throat> त्या त्या मागण्या तुम्ही द्यायचा प्रयत्न करा. 2 दिवसाला दिल्लीला जात आहे ना, पंतप्रधान तुमचेच आहेत, पंतप्रधानांना सांगा ना तिजोरी हलवावायची जरा. या देशात सर्वात टॅक्स देणारं राज्य कुठलं आहे? त्या राज्याचं नाव maharashtra आहे. आमच्या जीवावर टॅक्स चालताय तुमचा, मग द्या ना पैसा आम्हाला. छोट्या छोट्या मागण्या आहेत, हे जास्त पैसे आम्ही मागत नाही. शेतकऱ्याला काय लागतंय? मान सन्मान इज्जत देण्याची भूमिका आपली मंडळी करावी. माझी तुम्हाला विनंती आहे. बच्चू भाऊ यांचं खरंच सरकार असतं तर हे काँग्रेस किंवा छोट्या छोट्या पक्षातले आमदार फोडायला का जातात?
जिल्हा अध्यक्ष फोडाय का जातात? तर जनतेचा ह्यांच्या विश्वास नाही, जनता ह्यांच्या मागे नाहीये. तोडून मोडून सरकार कसं चालवायचं? आम्हीच कसं आहे, बच्चू भाऊ बी हिंदू आहे, महादेव जानकर बी हिंदू आहे. अरे हिंदूचीच पोरं मागण्या करतात ना, आम्ही हिंदूचीच मागणी करतोय ना. तुम्ही आमच्यात भांडणं लावताय, जाती जाती धर्माधर्मात लावताय आणि सत्ता आपल्या हातात ठेवताय, चालून देणार नाही. त्या घमेंडेत तुम्ही राहू नका. त्यात आमचा अंत झाला तरी चालेल, पण तुमची ही चापलूसगिरी चालून देणार नाही. हा इशारा आहे राज्य सरकारला. माझी आपल्याला विनंती आहे, आपण जनतेला असा साथ द्यावी आणि राज्य सरकारनं ज्या ज्या मबलक माफ आहेत, काय मागणी आहे? तुम्ही जो वादा केलाय तो पुरा करा, हीच आमची मागणी आहे. आम्हाला ह्यात राजकारण आणायचं नाही, बिलकुल राजकारण नाही. तुम्ही करा, आम्ही स्वागत करू. तुम्हाला वाटेल की आंदोलन दडपून टाकू, ह्या चळवळीचं बिलकुल टाकलं जाणार नाही. आम्ही गणवी गावानं शिवबाच्या छावे आहे, आम्ही शिवबाचे प्रतापगडाच्या पायथ्याशी आमचाही जन्म झालेला आहे. त्यामुळे तुम्ही आम्हाला शिकवू नका. We are not demander, we are a commander आहे, हे राज्य सरकारला इशारा आहे. आम्ही मागणारे नाही तर देणारे बनणार आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, बच्चू भाऊच्या प्रकृतीचं काही जर बरं वाईट झालं याचा परिणाम राज्य सरकारला भोगावा लागेल. आज आम्ही देखील चालू केलेलं आहे, आम्ही आंदोलन चालू करतोय बच्चू भाऊच्या समर्थनात. जिथं जिथं शेतकऱ्याला हे होत आहे तिथं राष्ट्रीय समाज पक्षाचा माझा सैनिक तुमच्या पाठीमागे खांद्याला खांद्याला उभा राहील या अपेक्षा व्यक्त करतो. आणि राज्य सरकारने याचं बच्चू भाऊच्या आंदोलनाची दखल घेऊन लवकरात लवकर निर्णय द्यायची भूमिका करावी, एवढंच आपल्याला त्यांना आग्रहाचा इशारा करून आपल्या जाग येतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद जानकर साहेब, आपण जी भूमिका या ठिकाणी व्यक्त केली, निश्चितच या ठिकाणी उपोषणकर्त्यांचा बळ वाढवणारी ही भूमिका आपली होती आणि सारखा वाढता प्रतिसाद या आंदोलनाला आहे. सोनवड येथील वाशिम जिल्ह्यातील
त्यांचा सुद्धा मान्य खासदार.
बसायला जागा द्या. पुरुष मंडळींनी कृपया मागं व्हा थोडं. समोरची बॅरिगेटच्या मागची पुरुष मंडळी उठून थोडं मागं बसा तुम्ही. महिला मंडळींना जागा द्या थोडी बसासाठी, कृपया हात जोडून विनंती आहे. काका सरका थोडं. तर मीडियावाले आहे ना, येऊ दे राहुल भाऊ, येऊ दे. बंद कर, बंद कर.
यायच्या रस्त्यावर त्या रेड मॅटिनवर उभे आहे, त्याच्या बाजूने सरकून उभे राहा तुम्ही, थोडं मागं सरकून बसून जा. डॉक्टर सौ नैनाताई कडू आपल्याला संबोधित करतील.